श्री स्वामी समर्थ. नवरा आनंदी ठेवण्यासाठी काय करावे? नवऱ्याला आनंदी ठेवणं तसं तर खूप सोपं असतं. कारण नवरा हा बायकोपेक्षा खूप कमी गोष्टीने समाधानी होत असतो. त्याला बायकोकडून खूप अपेक्षा नसतात. नवरा बायकोच्या नात्याची रेशीमगाठ असते नाजूक, पण लग्न झाल्यानंतर नातं फुललं जातं तशी ती गाठ घट्ट होत जाते. आपली जोडी ही परमेश्वरानं स्वर्गातच बनवली असा जरी विश्वास असला तरी ते नातं प्रत्यक्षात टिकून राहण्यासाठी नवरा बायको यांनाच प्रयत्न करावे लागतात. हे प्रयत्न काय याचं काही आदर्श स्वरूप नाही. अमुक एक पुस्तक, अमुक एक माहितीपट, अमुक एक व्याख्यान नवरा बायकोचं नातं कसं टिकवावं, त्यातील प्रेम, आदर, विश्वास कसा वाढवावा हे सांगत नाही. पण नवरा बायकोच्या नात्यावर झालेला अभ्यास आणि संशोधन सांगतं की अशा सवयी आहेत ज्या नवरा बायकोच्या नात्यावर सकारात्मक परिणाम करतात. त्याचा फायदा दोघांमधलं नातं घट्ट होण्यावर, एकमेकांमधील प्रेम वाढवण्यासाठी होतो. या सवयी फक्त बायकोलाच असाव्या, नवऱ्यानेच पाळाव्यात असं नसून दोघांमध्येही त्या असायला हव्यात असं अभ्यास सांगतो. आणि दोघांपैकी एकाला जरी या सवयी असल्या तरी तो आपल्या जोडीदाराला समजून घेण्यास, नातं टिकवून ठेवण्यास, नात्यातील प्रेम, ताजेपणा, आरोग्यास उपयोगी ठरतात. थोड्या ज्या ठराविक आहेत त्या जर तुम्ही केल्या तर नवरा आनंदी राहील. मग त्या कोणत्या गोष्टी कराव्या लागतील बघूया. नवऱ्याच्या नात्यातील म्हणजेच जवळील मंडळी, सासरचे सर्वजण त्यांच्याशी अतिशय प्रेमाने वागा. त्यांच्यात आणि तुमच्यात मतभेद वाढू देऊ नका. दर रविवारी सुट्टीच्या दिवशी त्याच्याकडून घरातील काही मदत हवी असेल तर प्रेमाने विनंती करा, तो कामात नक्की मदत करेल. घरातल्या परिस्थितीचा रडगाणं त्यांच्यासमोर सतत मांडू नका. दुसऱ्याचं गुणगान त्याच्यापुढे गाऊ नका. हे नवऱ्याला अजिबात आवडत नाही. माझ्या मैत्रिणीला फोर व्हीलर आहे, ती सारखी बाहेर जेवण करायला जाते, अशा प्रकारे सतत तुम्ही दुसऱ्याचे कौतुक त्याच्याकडे करू नका. दोघांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल आणि नवरा भयंकर चिडला असेल अशावेळी तुम्ही माघार घ्या, चढाओढ करू नका. त्याचा राग निघून जाऊ द्या. मग तो शांत झाल्यावर तुमची बाजू त्याला समजून सांगा. तू नक्की समजून घेतोस. कारण दोघांनाही एकाच वेळेस बोलणं खूप मोठ्या वादाचे कारण बनू शकतं. त्यामुळे स्वतःवर संयम ठेवायला शिका. कोणत्याही नवऱ्याला उलट बोललेलं कधीच आवडणार नाही. उलट त्याला मान सन्मान देण्याचा प्रयत्न करा आणि त्याला दाखवून द्या की तुमच्या मनात त्याच्याबद्दल किती आदर आहे.
तू कुठे जात आहे, काय करत आहे, कोणत्या मित्रासोबत बोलत आहे, प्रत्येक प्रश्न त्याला विचारू नका. सतत फोनवरून त्याला तुम्ही जर त्याला व्यवस्थित समजून घेत असाल असे त्याला वाटत असेल तर तो स्वतःच तुम्हाला प्रत्येक गोष्टींची आवश्यक माहिती देईल. तुम्हाला या सर्व गोष्टी समजणे हा तुमचा हक्क आहे. त्याला जर वाटत असेल तर तो स्वतःहून तुम्हाला सर्व गोष्टी सांगेल, सर्व गोष्टींची माहिती देईल. त्यासाठी तुम्ही ते स्थान नवऱ्याच्या मनात आधी स्थान निर्माण करा. त्याला विश्वासात घेऊन आपल्या सर्व गोष्टींची जाणीव करून तुमचं देखील त्याच्यावर खूप प्रेम आहे, माझ्या जीवनात तुमचे खूप महत्त्व आहे. कारण नवरा बायको म्हटले की भांड्याला भांडे हे लागतच असतं, म्हणून कोणत्याही गोष्टीवरून सतत वाद घालणं अत्यंत चुकीचं आहे. मग दोघांनीही त्रास होतो आणि मनस्ताप करून घ्यावा लागतो. त्यामुळे सुरुवातच करू नका, म्हणजे भांडण होणारच नाही. प्रत्येक वेळेस स्वतः समजून घेण्याचा प्रयत्न करा. नवऱ्यालाही दाखवून द्या की तुम्ही देखील खूप शांत राहता आणि संयमी आहात. नवऱ्याला वाटेल की आपण एवढं बोलून सुद्धा बायको काहीच बोलत नाही, ती किती चांगली आहे. त्याला आवडणारे पदार्थ बनवायला शिका. म्हणतात ना, प्रेमाचा मार्ग पोटातून असतो, म्हणून पोटात जर तुम्ही चांगले चांगले पदार्थ त्याच्या आवडीचे त्याला करून खायला घातले तर तो नक्कीच आनंदी होईल आणि तुमच्यावर प्रेम करू लागेल. कधीही राग राग करणार नाही. म्हणतात ना, चांगलं नातं असल्यावर ओलं हे जळतं आणि वाळलंही जळतं, पण वाईट झाल्यावर काहीच जळत नाही. अगदी तसाच हा प्रकार आहे की जर तुमचं नातं, तुमचं वागणं चांगलं असेल तर जरी तुमच्याकडून काही कळत नकळत चुका झाल्या तरी तो सुद्धा मोठ्या मनाने समजून घेईल, कधीच राग राग करणार नाही. आपल्यामुळे त्याला समाजात मान खाली घालावी लागेल असे कृत्य करू नका. चार लोक त्यांचा अपमान होईल असे वागू नका. 8 वारंवार त्यांचा आपला हक्क गाजवू नका, त्याला कमी लेखू नका. प्रत्येक परिस्थितीत त्याच्यासोबत उभे राहा आणि एक मैत्रीण म्हणून सतत पाठिंबा द्या. थोडं त्याच्या चुकाकडे दुर्लक्ष करा, कारण चूक आपल्याकडून सुद्धा होऊ शकते. कधी तर त्याला आवडणारे गोष्ट तुम्ही केली पाहिजे अशी त्याला वाटणारी वेशभूषा, केशभूषा करावी. सतत अपडेट राहण्याचा प्रयत्न करा. वेळोवेळी स्वतःला चांगले ठेवा. उगीच आळशी बनून स्वतःचा काहीतरी अवतार बनवून घेऊ नका. त्याच्यासमोर सतत व्यवस्थितच असायला पाहिजे हे लक्षात ठेवा.
त्याचे आई वडील, त्यांची बहीण भाऊ त्यांच्याबद्दल हे थोडेसे काळजी व्यक्त करत चला, म्हणजे त्याला चांगले वाटेल. कारण आपल्यावर कोणते संकट आले तर तेच आपल्या पाठीशी उभा राहतात. त्यामुळे थोडंसं त्यांच्याकडे हे लक्ष द्यावं. जर त्यांच्या आईवडिलापासून तुम्ही दूर राहत असेल तर वेळोवेळी त्यांच्या आईवडिलाचा फोन करा, कारण ते देखील तुमच्या आईवडिलाप्रमाणेच आहेत. कारण आपल्या सासू सासऱ्यांनी चार गोष्टी आपल्याबद्दल चांगल्या बोललेल्या नवऱ्याला देखील खूप आवडतं. त्यामुळे ते कौतुक ऐकण्यासाठी त्यांचे कान आसुरलेले असतात. सतत स्वतःचा स्वार्थी विचार करणं बंद करा, कारण हे आयुष्य काय आहे कोणालाच पुढच्या क्षणाची गॅरंटी नाही. त्यामुळे सतत सगळ्यांबरोबर चांगले राहण्याचा प्रयत्न करा, चांगला माणूस बना. आपण एका हाताने कोणाला दिले तर देवही आपल्याला चार हाताने देतो असं म्हणतात. तशा प्रकारे तो सतत इतरांना देत असतो, त्याला देवही काहीच कमी पडू देत नाही. त्यामुळे सगळ्यांना प्रेम द्या, दुसऱ्यावर सतत जळण्याची भावना मनातून काढून टाका. स्वतः काहीतरी करून दाखवण्याची जिद्द मनामध्ये ठेवा. एक ना एक दिवस तुमचाही मान सन्मान वाढेल व तुमच्या नवऱ्याला तुमचा अभिमान वाटेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच वेगळे व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी.